ते सुद्धा दादा दादांच्या वतीनं मी शब्द देते की दादा ते पूर्ण करतील. कारण तालुक्यात बरीच काही कामं, बरीच काही मंदिरं, बरीच काही सभामंडपं झालेली आहेत. फक्त तुमच्याच मागणीचा आत्ता विचार डोक्यात चालू आहे, तो नक्कीच पूर्ण दादा करतील अशी ग्वाही मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं देते आणि आपल्या सगळ्यांना ह्या कार्यक्रमाच्या निमित्त निमित्तानं हार्दिक शुभेच्छा व्यक्त करते. आज नागपंचमीचा सण आहे, चांगल्या मुहूर्तावर आपला कार्यक्रम संपन्न होत आहे. आपण आपल्या सगळ्यांना कार्यक्रमाबरोबर नागपंचमीच्याही शुभेच्छा देते आणि
या ठिकाणी आज यल्लम्मा देवीच्या श्रावण पान निमित्त दौंड तालुक्याच्या माजी आमदार रंजनाताई कुल या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यांनी यल्लम्मा देवीचे आशीर्वाद घेतले आणि यांचं जे नियोजन केलं ते आपल्या सर्वांच्या लाडक्या नानी यांच्या हस्ते ताईचा सत्कार होतोय. या ठिकाणी दीपक महाराज मोठे यांचाही सत्कार, अनिलजी गायकवाड साहेब, नाथाबा दोरगे,
म्हणजे देवीचं पण पाठीमागे दिसतो.
गणेशजी दोरगे, चेतनजी ढवळे, मंगेशजी मलबारे, ओंकारजी शेळके. या ठिकाणी पत्रकार अनिलजी गायकवाड सर यांचाही सन्मान या ठिकाणी होतोय.
गुरु इकडे बघा, इकडे पहा, इकडे पहा माझ्याकडे.
पोलीस हवालदार चोरमले साहेब, पोलीस हवालदार राऊत साहेब, गवारी साहेब याही मान्यवरांचा या ठिकाणी सन्मान होतोय. त्या सन्मानाचा स्वीकार त्यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. भोसले भैया शेळके यांना विनंती करतो. पोलीस प्रतिनिधी यांना विनंती, आपण या ठिकाणी यायचं.
दीपक महाराज.
या ठिकाणी सूरजजी चोरगे आपण सर्वांचा सन्मान केला, आपला या ठिकाणी सन्मान होतोय. या ठिकाणी आई साहेबांची आरती झालेली आहे. मिरवणूकही अतिशय सुंदर अशी पार पडलेली आहे. दरवर्षी हा कार्यक्रम अतिशय सुंदर होतो. सर्वांना विनंती आहे, गावकऱ्यांना विनंती आहे, आता हा सन्मानाचा कार्यक्रम पार पडल्यानंतर स्नेह भोजनाचा प्रसादाचा कार्यक्रम किती वाजता?
चालू होणार आहे. तरी सर्वांना विनंती आहे की आपण या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे. आई साहेबांना विनंती आहे की आपण या ठिकाणी कार्यक्रमाच्या शुभेच्छा द्यायच्या. या ठिकाणी पत्रकार बंधू अनिलरावजी गायकवाड आपण उपस्थित आहात. आमचे स्नेही या ठिकाणी उपस्थित आहेत. आपलाही या ठिकाणी हार्दिक असं स्वागत करतो.
तिथं थांब, तिथं थांब, त्यांच्या शेजार थांब.
आज या ठिकाणी
मोनात आहे.
दरवर्षीप्रमाणे या वर्षीही श्रावण महिन्यामध्ये यल्लम्मा देवी श्रावणपान या श्रावण पाणी योजनेचा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं इथे उपस्थित असलेले सर्वच आपण मान्यवर, मी आपल्या सगळ्यांना या कार्य कार्यक्रमाच्या निमित्तानं शुभेच्छा देते. आणि नानी नेहमीच आम्ही नानी संपर्कात असतो आणि त्यांच्या काही अडचणी असतील त्या नानी आमच्यापर्यंत पोहोचवतात आणि आम्ही राहुलदादांच्या माध्यमातून कांचन असेल मी असेल ते प्रश्न मार्गी लावण्यासाठी नेहमीच प्रयत्न करत असतो. कोरोनाच्या काळात सुद्धा ज्यावेळेस खूप लोक अडचणीत होती त्यावेळेस सुद्धाही आपल्या लोकांसाठी दादांनी सेपरेट कॅम्प आयोजित करून तुम्हाला ज्या काही सुविधा लागत होत्या त्यावेळेस त्या पुरवल्या होत्या. आणि तुमच्या काही अडचणी असतील नानी हे सगळे आम्हाला सांगत असतात आणि दादा त्यासाठी नेहमीच प्रयत्न करीत असता असतात. आपणही काही अजूनही तुमच्या अडचणी असतील तर नानी जरूर सांगा. हा हा आणि तुमच्या मंदिराचं काम पूर्ण करण्याची तुमची अपेक्षा आहे ते सुद्धा दादा दादांच्या वतीनं मी शब्द देते की दादा ते पूर्ण करतील. कारण तालुक्यात बरीच काही कामं, बरीच काही मंदिरं, बरीच काही सभामंडपं झालेली आहेत. फक्त तुमच्याच मागणीचा आत्ता विचार डोक्यात चालू आहे, तो नक्कीच पूर्ण दादा करतील अशी ग्वाही मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं देते आणि आपल्या सगळ्यांना ह्या कार्यक्रमाच्या निमित्त निमित्तानं हार्दिक शुभेच्छा व्यक्त करते. आज नागपंचमीचा सण आहे, चांगल्या मुहूर्तावर आपला कार्यक्रम संपन्न होत आहे. आपण आपल्या सगळ्यांना कार्यक्रमाबरोबर नागपंचमीच्याही शुभेच्छा देते आणि माझे दोन शब्द संपवते.
रूपेण संस्थिता नमस्तस्यै नमस्तस्यै नमो नमः. या देवी सर्वभूतेषु शांती रूपेण संस्थिता नमस्तस्यै नमस्तस्यै नमो नमः. या देवी सर्वभूतेषु बुद्धी रूपेण संस्थिता नमस्तस्यै नमस्तस्यै नमो नमः. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमस्तस्यै नमो नमः.
सौंदत्ती निवासी या ठिकाणी यल्लमा आईसाहेबांचा उत्सव वर्षभरच थाटामाटात होत असतो. आईसाहेब वर्षभर तुमच्यावर कृपा आशीर्वाद देण्यासाठी त्या ठिकाणी तत्पर आहेत. यवतमध्ये अतिशय दिमाखात होणारं गौरी सोहळा आणि अतिशय दिमाखात होणारा श्रावणपान सोहळा या ठिकाणी नानींच्या उपक्रमातून या ठिकाणी आता होतोय. आमच्या आईसाहेब दौंड तालु दौंड तालुक्याच्या माजी आमदार रंजना वहिनी कुल यांनी या ठिकाणी शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि आई साहेबांचे आशीर्वाद नाणींमुळं आमच्या गावावरही राहो अशी मी या ठिकाणी आई साहेबांच्या चरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी आहे आहे आणि सदैव राहणार.
नाही का? नाही का सांगा.